नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक नऊ प्रतापगडावरील पराक्रम या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न एक, दिलेल्या अक्षरांवरून योग्य शब्द तयार करा. अ ता ग प्र ड प. उत्तर प्रतापगड. आ व रा य शी. उत्तर शिवराय. ई खा अ ज न ल फ. उत्तर अफजल खान. प्रश्न दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, अफजल खानाने कोणता विडा उचलला? उत्तर, अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा ठार मारून आणण्याचा विडा उचलला. दोन, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला? उत्तर, प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजल खानाने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशाहीकडून सरदारकी देववितो. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे का ठरवले? उत्तर, अफजल खान चालून येत आहे हे स्वराज्यावर आलेले मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखले. खान कपटी आणि त्याची फौज मोठी, तर आपले राज्य लहान व सैन्य छोटे. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही हे ओळखून शिवरायांनी अफजल खानाशी युक्तीने सामना देण्याचे ठरवले. आ अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले? उत्तर, अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा, मासाहेबांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा.
प्रश्न चार. कारणे लिहा. अ. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला. उत्तर. प्रतापगड किल्ला डोंगरावर होता. त्याच्या भोवताली घनदाट जंगल आणि वाटेत उंचच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तसेच तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट होता. अशा किल्ल्यावर चालून जाणे सोपे नाही हे अफजल खानला माहीत होते. त्यामुळे शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी समजताच अफजल खान चिडला. आ. विजापुरात हाहाकार उडाला. उत्तर. शिवरायांनी विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान यास ठार मारले. त्याच्या फौजेची दानादान उडाली. अफजल खानाचा मुलगा फाजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्यांनी सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला.